बोला.
वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आज परभणी सावली विश्रामगृह या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची बैठक झाली. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने या राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका या त्या ठिकाणच्या महायुतीने ई व्ही एमच्या जोरावर जिंकलेल्या आहेत. या ई व्ही एमच्या जे रिझल्ट आहे ते आम्हाला मान्य नाही. त्यामुळं या ई व्ही एमच्या विरोधामध्ये आम्ही या परभणी जिल्ह्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उप- अ, आदेशाने आम्ही या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम चालू केलेली आहे. परभणी जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आवाहन करतो की या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये स्वाक्षरी केली पाहिजे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एका मताचा अधिकार दिला. काही काही गावामध्ये या बी जे पी सरकारने या ठिकाणी काही गावामध्ये बाराशे मतदान असेल तर त्या ठिकाणी एकवीसशे मतदान झालेलं आहे. काही बूथवरती सहाशे मतदान आहे ते तिथे त्या ठिकाणी दोनशे मतदान एक्स्ट्रा झालेलं आहे. यामुळं येणाऱ्या काळातल्या निवडणूक होतातच की नाही यावर आम्हाला शंका आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या या ई व्ही एम विरोधामधल्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं ही अपेक्षा बाळगतो. या राज्यामधली निवडणुका आपण पाहिल्या, वंचित बहुजन आघाडी बऱ्याचशा ठिकाणावर आघाडीवर होती, परंतु शेवटच्या फेरीमध्ये एकदम पिछाडीवर गेली. या ठिकाणच्या निवडणुकीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या बरेचसे उमेदवार विधानसभेमध्ये जाणार होते, परंतु या मनुवादी सरकारनं आम्हाला या ठिकाणी विधानसभेचे दार उघडे करू दिले नाही. म्हणून त्यांच्या विरोधामध्ये या मतदाराचं जे मत आहे ते योग्य माणसाला मिळालं पाहिजे, योग्य उमेदवाराला मिळालं पाहिजे. आम्ही आमचं मतदान वाया घालू देणार नाही. त्यामुळं या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण वंचित बहुजन आघाडीसोबत राहिलं पाहिजे. प्रत्येक बूथमधून प्रत्येक मतदाराने या स्वाक्षरी मोहीममध्ये सहभाग घेतला पाहिजे. आमचे पदाधिकारी या जिल्ह्यामध्ये नऊ तालुक्यामध्ये फिरत आहेत, त्या सर्व पदाधिकाऱ्यांना आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि या मनुवादी सरकारच्या विरोधामध्ये आपण बंड करावा ही अपेक्षा बाळगतो. सर्वांनी या स्वाक्षरी मोहीममध्ये रा एक येऊन आपण या मनुवादी महायुती सरकारला आपण या ठिकाणी धडा शिकवूया. आपली वंचित बहुजन आघाडीची लढाई हा महाविकास आघाडीची आणि आपली नव्हतीच, आपली थेट लढाई महायुती आणि महाविकास महायुती आणि वंचित बहुजन आघाडीची होती. परंतु या मनुवादी सरकारनं महाविकास आघाडी वर्सेस महायुती अशी लढाई दाखवून आपल्याला तीन नंबरला नेण्याचं काम केलं. ते आपल्याला हलवून पाडण्यासाठी या ठिकाणी या स्वाक्षरी मोहीममध्ये आपल्याला राहायचं आहे. जास्तीत जास्त संख्येने आपण सहकार्य कराल हीच अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो.